नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशा पद्धतीचा भेंडी मसाला recipe करणार आहोत. तर नेहमीप्रमाणे मी कढई चांगली तापून घेऊन यामध्ये साधारण अडीच पळी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यावर यामध्ये मोहरी मोहरी चांगली तडतडून झाल्यावर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं देखील घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली मोहरी चांगली तडतडून झाली आहे. आता यामध्ये मी थोडंसं जिरं घालते आहे. आता जिरे मोहरी चांगली तडतडल्यावर आपल्याला यामध्ये चिरून घेतलेली bhendichi bhaji घालायची आहे. तर मी भेंडी अशा पद्धतीने का चिरली आहे, कारण आपल्याला भेंडी मसाला ही रेसिपी करायची आहे आणि भेंडी आपण जो काही मसाला घालणार आहोत तो सगळीकडून चांगला लागावा म्हणून मी अशा पद्धतीने भेंडी चिरून घेतली आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिट मी भेंडी चांगली परतून घेतल्यावर यावर मी झाकण ठेवते आहे. साधारण पाच मिनिट झाकण ठेवल्यावर हे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता भेंडी पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट चांगली परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा मसाला. आता हे मसाले घातल्यावर भेंडी आपल्याला पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला यावर साधारण दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे. आपण परत झाकण का ठेवलं आहे, कारण जे काही मसाले घातलेत ते भेंडीला चांगले लागावेत म्हणून. तर आता झाकण काढल्यावर पुन्हा एकदा भेंडी मी थोडीशी परतून घेतली व यामध्ये थोडासा आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसाने भेंडीला खूप चांगली चव येते. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. मी मीठ एवढं उशिरा का घातलं आहे, कारण आपल्याला भेंडी मसाला recipe करतोय आणि जर झाकण ठेवलं आणि मीठ घातलेलं असलं तर पाणी सुटतं, त्यामुळे मी सुरुवातीला मीठ नाही घातलं. आपल्याला भेंडी चांगली क्रिस्पी करायची आहे, त्यामुळे मी उशिराच मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यावर यामध्ये मी साधारण दोन चमचा शेंगदाणा कूट देखील घातलेला आहे. शेंगदाणा कूट घातल्यावर आपल्याला भेंडी चांगली परतून घ्यायची आहे व यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातली आहे. आता साधारण दोन ते चार मिनिट भेंडी चांगली परतून घ्यायची आहे. आपण भेंडी सारखी का परतून घेतोय, कारण ही भेंडी परतून घेतल्यावर चांगली क्रिस्पी होते. आपली भेंडी जवळजवळ चांगली शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भेंडीचा कलर जास्त बदललेला नाही आहे आणि दिसायलाही किती छान दिसते आहे. तर अशा पद्धतीने आपला भेंडी मसाला तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात एक नवीन रेसिपी घेऊन.